दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील श्री संत गजानन महाराज यांच्या पालखीचे कामठी शहरात भव्य स्वागत करण्यात आले. श्री संत गजानन महाराज सेवा समिती तीन खंबा चौक नागपूर येथून दरवर्षी नागपूर ते रामटेक पायी पालखी दिंडी यात्रेचे आयोजन करण्यात येते. या सोहळ्याला 18 वर्षे पूर्ण झाले असून यावर्षी देखील कामठी शहरात पालखीचे आगमन होताच मोठ्या उत्साहाने पालखीचे जागोजागी स्वागत करण्यात आले. शहरातील प्रसिद्ध राम मंदिरमध्ये भक्तांतर्फे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळेस मंदिर परिसर भक्तांनी पालखीच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. संपूर्ण परिसर जय गजाननाच्या जयघोषाने दुमदुमले होते. आज सकाळी पहाटे नागपूर श्री गजानन निवास टिमकी तीन खंबा चौक येथून श्री संत गजानन महाराज पालखी दिंडी यात्रेचे प्रस्थान करण्यात आले. ही पालखी यात्रा प्रेमनगर, भवानी माता, कळमना मार्ग होत रनाळा ते कामठी आगमन झाली. येणाऱ्या 5 तारखेला रामटेकच्या गड मंदिरावर या पालखीचे समापन करण्यात येणार आहे. तर या दिंडी पायी यात्रेच्या मागे काही आख्याता कथा देखील सांगण्यात येतात. स्वतः श्री सद्गुरू गजानन महाराज 5 जानेवारी 1909ला पायी चालत रामटेक गड मंदिराला दर्शनाला गेले असल्याचे सांगितले जाते. तर या पालखी संदर्भात अधिक माहिती गजानन भक्त स्वानंद गुप्ता यांनी दिली.
शेगावचे योगीराज समर्थ सद्गुरू गजानन महाराज हयात असताना 1908ला नागपूरला त्यांचं आगमन झालं आणि ते बुटीकडे निवास आहे हे सर्वविदित आहे. बुटीकडून नंतर गजानन महाराज नागपूरचे राजा रघुजी महाराज भोसले यांच्या महालात आले आणि राजांना विनंती केली की मला रामरायाचे दर्शन करायला जायचं आहे. राजेसाहेबांनी स्वतः हत्ती, घोडे आणि पालखी यासह तेव्हा महाराजांना पालखीत बसून रामरायाला दर्शनासाठी नेलं. आणि विशेष म्हणजे रामटेकला गडावर पोहोचतानाच महाराज पालखीतून उतरले आणि धावत गोकुल द्वारापर्यंत गेले. तिथे एक शंकरबुवा म्हणून एक संत होते. ते 12 वर्ष गेली रामटेकला झाडलोट करायचे. त्यांना हिमालयात दृष्टांत झाला होता की मी तुला या या ठिकाणी रामरूपात दर्शन देईल. महाराज धावत गेले आणि त्या शंकरबुवांना असं वाटत होतं की साक्षात राम, कोदंडधारी राम धावत माझी भेटायला मला येत आहे. आणि महाराजांनी शंकरबुवांना मिठी मारली आणि रामरायाचे दर्शन केले. कळत न कळत महाराजांची इच्छा म्हणून 100 वर्षानंतर 5 जानेवारीला म्हणजे त्याच तारखेला 2008ला या संत गजानन महाराज सेवा समिती टिमकीच्या माध्यमातून या पालखीचं पुनर् आयोजन झालं आणि आता 2008 पासून 3, 4 आणि 5 जानेवारी या तिथीला 3 जानेवारीला नागपुरातून निघून आज कामठीचा मुक्काम आहे, दुपारचं जेवण आहे, रात्रीचा मुक्काम कन्हानला राहणार आहे आणि उद्या 4 जानेवारीला कन्हानवरून निघून ही पालखी यात्रा बोर्डा मार्गे नगरधन म्हणजे प्राचीन नंदीवर्धनला थांबेल आणि 5 तारखेला सकाळी रामटेकसाठी प्रस्थान करेल. 5 तारखेला संध्याकाळी 5 वाजता रामटेक गडावर पोहोचून 6 तारखेला गोपालकाला होऊन पालखीचा समारोप होणार आहे. जय गजानन.